तुमच्या घरात नेहमीच पैशाची चणचण जाणवते का? कितीही कमावलं तरी ते हातात निसटून जातात का? तुम्ही कधी विचार केला आहे का, यामागचं कारण घरात ठेवलेली तिजोरीही असू शकते? हो, तुम्ही अगदी बरोबर ऐकलं. आज आपण बोलणार आहे अशा 5 गोष्टी, खास गोष्टी ज्या तुमच्या तिजोरीच्या जागेशी संबंधित आहेत आणि त्या तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी ओढू शकतात किंवा दुर्भाग्यही ओढू शकतात. तर पहिली गोष्ट आहे, तिजोरीचं जे तोंड आहे ते आपण उत्तर दिशेकडे उघडणारी अशी तिजोरी ठेवायची आहे. आता माझा तुम्ही ह्या अगोदरचा सुद्धा तिजोरीचा व्हिडिओ पाहिला असेल तर त्याच्यामध्ये उत्तर दिशेला आपण ही तिजोरी उघडताना बघायची आहे, ठेवायची आहे. पण उत्तर दिशेला तिजोरी असलेल्या कपाटाला, तिजोरीला आरसा नसावा, एवढं एक महत्त्वाचं लक्षात ठेवा. कारण उत्तर दिशेच्या आरशामध्ये आपण पाहायचं नसतं, तर दक्षिण दिशेला लावलेल्या आरशामध्ये आपण पाहायचं असतं. तर उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली जाते. जर तुमच्या तिजोरीला दरवाजा उत्तर दिशेकडे उघडत असेल तर त्यातून धनाचा ओघ कधीही थांबत नाही. असं मानलं जातं की या दिशेतून धन स्वतःहून तुमच्या घरामध्ये प्रवेश करतं. म्हणून उत्तर दिशेकडे तुम्ही तोंड ठेवून तुमचं कपाट, तिजोरी आपण ठेवायचे. सांगितलेल्या पद्धतीनं आपण जो तिजोरीला आरसा असतो तो आरसा नसावा आणि जर असला तर त्याच्यापुढं आपण एक उपाय म्हणून पडदा त्याच्यापुढं लावायचा आहे आणि तो आरसा आपण झाकण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर अशा प्रकारे तिजोरीविषयीची ही पहिली गोष्ट आहे. दुसरी गोष्ट, तिजोरी कधीही ईशान्य कोपऱ्यात ठेवू नका. ईशान्य कोपरा ही देवाची दिशा आहे आणि देवाची दिशा नेहमी पवित्र ठेवावी. इथे फक्त देवघर असावं. जर इथे तिजोरी ठेवली तर घरात आलेला पैसा पाण्यासारखा वाहून जातो. पुढे आपल्याला दारिद्र्य येण्याची शक्यता असते. पैसे कुठे गेले हे कळतसुद्धा नाहीत. म्हणून आपण ईशान्य कोपऱ्यात तिजोरी ठेवायची नाही. तिसरा जे आहे, तिजोरी जमिनीवर न ठेवता थोडी उंचीवर ठेवा. तिजोरी थेट जमिनीवर न ठेवता म्हणजे समृद्धीला खाली झुकणं ही वास्तुशास्त्रातील मोठी चूक आहे. तिजोरी कधीही लाकडी स्टँडवर काही इंच उंच ठेवावी. यामुळे घरात धनाची ऊर्जा स्थिर राहते आणि पैशावर पैसा साठतो. म्हणून तिजोरी नेहमी आपल्या घरामध्ये थोड्याशा उंच जागेवर आपण ठेवायची आहे. तर महत्त्वाचं आहे की आता तिजोरी ईशान्य कोपऱ्यात ठेवायची नाही, मग कुठे ठेवायची? तर ईशान्य कोपऱ्यात न ठेवता तिजोरी ही नैऋत्य दिशेच्या कोपऱ्यामध्ये आपण ठेवायची, पण ती उत्तरेकडे तोंड करून ठेवायची. नैऋत्य दिशेला ठेवा, ती उत्तरेकडे तोंड करून ठेवा. उत्तरेकडे तोंड करून ठेवल्यानंतर त्याला फक्त आरसा नसावा, एवढीच अट आहे. आणि अशा प्रकारे ही तिजोरी आपण ठेवा आणि धनधान्य आपल्याकडं कशा पद्धतीने येईल याची तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करा. ती तिजोरी जमिनीवर ठेवायची नाही, ती उंच ठेवायची म्हणून सांगितलेलं आहे. आणि चौथी गोष्ट आहे तिजोरीत आरसा लावण्याचे गुप्त उपाय. आता तिजोरीमध्ये सुद्धा आरसा लावायचा आहे, तो कसा लावायचा याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. हा उपाय फारच कमी लोकांना माहीत आहे. तिजोरीच्या आतमध्ये किंवा समोर छोटा आरसा लावा, त्यामध्ये तिजोरीतील ठेवलेला पैसा, म्हणजे आपण तिजोरी उघडली की तिजोरीच्या जे दरवाजा आहे त्या दरवाजाला आपण एक आरसा लावायचा आहे आणि त्या दरवाजाच्या आरशामध्ये आपल्या घरातलं जे धन आहे, जो पैसा आहे तो त्यात दिसला पाहिजे. अशा पद्धतीनं तो आरसा आपण लावायचा आहे. असं मानतात की जे काही आरशात प्रतिबिंबित होतं ते दुप्पट होतं, म्हणून आरशात दिसणारा पैसा घरात धनधान्य संधी वाढवतो. म्हणजे आरसा कुठं लावायचा आहे? तिजोरीच्या आतमध्ये लावायचा आहे, बाहेर लावायचा नाही, उत्तरेकडे तोंड करून लावायचा नाही. नेहमी आपल्या घरातील आरसे आहेत ते दक्षिणेकडे तोंड करून लावायचं आहे. त्याविषयी सुद्धा माझा व्हिडिओ जुना आहे, तो अवश्य पहा. पाचवी गोष्ट आहे, तिजोरीच्या समोर श्रीयंत्र किंवा कुबेर यंत्र ठेवा. तिजोरीच्या समोर तुम्ही श्रीयंत्र, कुबेर यंत्र तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर तिजोरी म्हणजे केवळ लोखंडाची पेटी नाही, ती आहे लक्ष्मीचा निवासस्थान. म्हणून तिच्यासमोर श्रीयंत्र, कुबेर यंत्र किंवा महालक्ष्मीची प्रतिमा आपण ठेवायची. हे केल्याने तिजोरीत नकारात्मकता शिरकावत नाही आणि तिचं आध्यात्मिक संरक्षण होतं. अंतिम पण अत्यंत महत्त्वाची सूचना, तिजोरी नेहमी स्वच्छ ठेवा. त्यात न वापरलेले कागद, जुन्या पावत्या किंवा चुकीच्या गोष्टी ठेवू नका. तसंच मंदिर स्वच्छ असावं तसं तिजोरीसुद्धा पूर्ण स्वच्छ पवित्र असावी. त्यामुळं फालतू काय वस्तू त्यात ठेवू नका. आणि शेवटची एकच गोष्ट लक्षात ठेवा, घरात तिजोरी म्हणजे केवळ पैशाचा संचय नाही, तर ती आहे तुमच्या घरातील ऊर्जेचं केंद्रबिंदू. ती जिथे आणि जशी ठेवाल तसंच तुमचं नशीब आकार घेईल. म्हणून तिजोरी स्वच्छ जागेवर ठेवा, चांगली ठेवा. तिजोरीत जे आपण वायपट कागदपत्र काय काय ठेवतो ती ठेवू नका. नुसतं धन फक्त आपण तिजोरीमध्ये ठेवायचं आहे आणि अशा प्रकारे आपण ही तिजोरीचा वापर करायचा आहे. तिजोरीविषयीची अजून माहिती तुम्हाला जर पाहिजे असेल तर माझं जुना व्हिडिओ आहे की कपाट कुठं ठेवायचं, कोणत्या कोपऱ्यात ठेवायचं, त्याविषयीची माहिती आहे, तीसुद्धा तुम्ही अवश्य पहा. आणि अशा प्रकारे आपण तिजोरीचा उपयोग करून आपल्या घरामध्ये धनधान्य कसं आपल्याकडे वाढेल, लक्ष्मी कशी आपल्याकडे येईल, यासाठी आपण यंत्र आणि मंत्र हे मी तुम्हाला पहिल्या दोन व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. त्याचा वापर करून आपण लक्ष्मी आपल्याकडे कशी येईल याचा प्रयत्न करा आणि अशा प्रकारे धनधान्य तुम्हाला मिळो ही लक्ष्मी मातेच्या चरणी प्रार्थना. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. ओम श्री महालक्ष्मी दिव्ये नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.